नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक रेसिपी बनवणार आहे. तर इथं बघा आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं ही आळूची पाने घेतलेली आहेत स्वच्छ बघा, ही धुवून बिवून हे काळं आळू आहे, उन्हाळी काळं आळू आपण इथं घेतलेले. पानं एकदम स्वच्छ धुवून आपण घेतलेली आहेत. एक तीन ते चार पाण्याने आपण ही पानं धुवून घेतलेली आहेत. इथं चिंच गुळाचा आपण इथं कोळ करून घेतलाय. चिंच जरा भिजत टाकलेली आहे मी. तोपर्यंत इकडे बघा आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून. कुठलीही घरात एक मोठी वाटी घ्या, त्या वाटीच्या मापाने ज्वारीचं नसेल तर बाजरीचंही घेऊ शकता, त्याचेही मुटके छान होतात. तर इथं आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन पीठ घेतले, ह्याच वाटीच्या मापाची वाटी, पण थोडं कमी आपण इथं त्याच्यापेक्षा घेतलेले आहे. त्याच्यापेक्षा कमी आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्यानंतर बघा इथं आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या खूप तिखट मिरच्या आहेत, त्या सहा सात मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. आल्याचा एक तुकडा घेतलाय आणि लसूण घेतला इथं आपण सात ते आठ पाकळ्या. त्यानंतर आपल्याला इथं हिंग लागणार आहे थोडासा, एक छोटा चमचा भरून थोडीशी हळद घेतली. जिरं लागणार आहे एक चमचा भर आपल्याला, पांढरे तीळ लागणार आहे दोन चमचे भरून, आणि इथं ओवा घेतलाय आपण एक छोटा चमचा भरून. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला आणि तेल लागणार आहे फोडणीसाठी आणि थोडंसं पाणी. तर इथं बघू शकता पानं आपण स्वच्छ धुवून बाजूला करून ठेवलेली आहेत. आता आपल्याला इथं मिरचीचं थोडंसं वाटण करून घ्यायचंय. तर ह्या सात ते आठ मिरच्या आहेत. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्यात आपण आठ ते दहा, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय. वरून थोडा अर्धा चमचा जिरं टाकूया आपण. आणि मिरची जास्त मिरची आपली व्यवस्थित कुटल्या जावे म्हणून वरून थोडं मीठ टाकून खलबत्त्यामध्ये आपण ह्याचा एक ठेचा करून घेऊया. तर इथं बघू शकता असा आबडधोबड आपण इथं खलबत्त्यामध्ये हे कुटून घेतलेले आहे. आता पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही. पहिली गोष्ट म्हणजे पानं घेताना तुम्ही चांगली घ्या, न खाजणारी पानं घ्या. जर पानं जर खाजली तर कसं होतं की आपल्या पदार्थाचा पण नाश होतो. तर पानं कोणती पण पानं जेव्हा तुम्ही आणता त्यावेळेस ती पानं आहे ना एक दोन दिवस अशी बाहेर ठेवून सुकवून नंतर ती पदार्थ बनवायला वापरायला घ्या तुम्ही. तर इथं बघू शकता पानं आपण अशा पद्धतीने कट करून घेतोय आता. तर बारीक बारीक आपल्याला ही पानं येते अशी कट करून घ्यायची. तर इथं बघू शकता पानं आपण कट करून घेतलेली आहेत. एक सहा पानं आपण इथे घेतलेली आहेत. त्यानंतर ह्यात कोथिंबीर टाकली आपण थोडी जास्त अशी, ज्वारीचं पीठ टाकून घेऊया.
त्यानंतर बेसन पीठ टाकून घेतलं आपण, गव्हाचं पीठ टाकून घेतलंय आपण, हळद पावडर टाकली छोटा चमचा भरून, ह्याच्यामध्ये आपण हिंग टाकून घेतलाय. त्यानंतर आपण इथं बघा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून टाकलाय. आपण जे मिरचीचं कुटून जो खा वाटण करून घेतले ते टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आपण ह्याच्यामध्ये. आता आपण चिंच आणि गुळाचं इकडं कोळ करून ठेवलाय, तो मी दोन ते तीन चमचे यात टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जास्त जर आंबट गोड जर मुटके आवडत असेल तर तुम्ही टाका. चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर पहिल्यांदा आपण थोडं मीठ टाकून घेतलेलं होतं मिरचीमध्ये आणि आता वरून आपण बेताचं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला न पाणी टाकता पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचंय. तर इथं बघू शकता फक्त पानं जी चिरली होती त्यातच आपण हे पीठ येते पहिल्यांदा सगळ्या पानांना लावून घेतले. तर जशी गरज पडेल तसं आपण इथं पाणी टाकून घेऊ. हातावर थोडंसं पाणी घेतले आणि पाण्याचा एक शिपका मारून आपण हे पीठ येते मळून घेतलेले आहे. एकदम पाणी आपल्याला ह्यात अजिबात टाकायचं नाहीये. एकदम पाणी टाकलं तर हा गोळा आहे तो पचपचीत होईल. अगदी छोटे नाश्त्याचे दोन चमचे इथं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेतलंय बघा, कारण पानांचा ओलावा ह्याच्यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे पाणी कमी लागले आपल्याला. अशा पद्धतीने छान असा हा कडक गोळा करून घेतलाय आपण. तर मस्त हा मुटके करण्याचं आपलं जे पीठ आहे ते छान मी मळून घेतलेलं आहे. लगेच आपण इकडे चाळण घेतली, चाळणीला खाली तेल लावून घेऊया थोडं थोडं. मुटक्याचं पीठ आपण इथे घेतलंय. पुन्हा एकदा चांगलं जरा मळून घेऊया त्याला. हाताला थोडं तेल लावून ह्या गोळा आहे तो पुन्हा एकदा मी मळून घेतलाय. आणि हाताला तेल लावून आपल्याला हे मुटके बनवायला घ्यायचे. तर अगदी छोट्या छोट्या आकाराचे हे मुटके आपण इथं बनवणार आहे. तर इथं बघू शकता छोट्या आकाराचे छान असे हे आळूच्या पानाचे मुटके आपण तयार केलेत. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवा. जास्त लांबट पाहिजे असेल तर तुम्ही बनवू शकता, गोल बनवू शकता. तर अशा पद्धतीने बघा आपण हे सगळे मुटके तयार केलेले आहेत.
तर इथं बघू शकता मस्त असे आपण अळूच्या पानाचे मुटके तयार केलेले आहेत.
तर सगळे मुटके बनवून झालेत आता आपले. आता इकडे आपण एक कढईमध्ये पाणी ठेवले, एक तांब्याभर रिंग ठेवून त्याच्यावर आपण ही चाळण ठेवली आणि एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण हे उकडायला ठेवलेले आहेत. आता पंधरा वीस मिनिटं झालेत बघा, आपले मुटके आहेत ते छान शिजलेत.
इथे बघू शकता मस्त आपले मुटके आहेत ते शिजून निघालेले आहेत. चाळणी खाली काढून आपण हे मुटके थोडे थंड व्हायला ठेवूया. आता मुटके थंड होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तर इथं बघा मी एक पळीभर तेल टाकलेले, त्यामध्ये आपण जिरं टाकून घेतलेत, हिंग पावडर टाकून घेतले आणि पांढरे तीळ टाकले ते एक ते दीड चमचा. आपण बनवताना पण पिठामध्ये पांढरे तीळ टाकलेले आणि वरून पण फोडणीत टाकलेत की जे जे करून आपले मुटके खाताना छान खमंग लागतील. आता फोडणी आपली छान तयार झाली, त्यात आपण सगळे मुटके टाकून दिलेले आहेत. तर मस्त असे मुटक्यांना आता आपण फोडणी देऊया, असे खालवर करून घेऊया. तर इथं बघू शकता आपल्या मुटक्यांना छान अशी फोडणी बसलेली आहे. आता आता आपण एका प्लेटमध्ये वाढायला घेऊ. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असे पारंपरिक पद्धतीचे आपण छान असे अळूच्या पानाचे मुटके तयार केलेले आहेत. तर इथं बघू शकता खायला एकदम चविष्ट असे हे मुटके, अगदी नुसते खाल्ले तरी छान लागतात. तर इथं बघू शकता एक मुटका तोडून दाखवते तुम्हाला. तर छान असे आपले हे मुटके तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.